बस, ओके.
स्माइल.
10 नाही, एकच मिनिट में आपण.
बघा, या पोलिंग बूथवर तरी मी बघतो की खूप चांगलं म्हणजे voting पर्सेंटेज होत आहे आणि बरेच म्हणजे रश आहे इथं आणि भरपूर मोठी क्यू आहे या पोलिंग स्टेशनवरती. तो we are hoping की भरपूर लास्ट मिनिट इंटरव्हेन्शन्स घेतलेले आहेत इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने वोटर टर्नआउट वाढवण्यासाठी आणि we are very hopeful की phase 4 onwards will be getting a very good response and wonderful voter turn. Phase 3, it was equivalent to 2019, तेवढंच मतदान झालेलं आहे पर्सेंटेज आणि फेज 4 ऑनवर्ड्स आम्हाला वाटतं की पर्सेंटेज नक्कीच वाढेल, कारण लोकांमध्ये भरपूर एन्थुझियाझम आहे. People are looking forward to voting आणि हे मतदान हे प्रत्येकाचा अधिकार आहे आणि ते ते बजावतील. कारण इथं तर मी बघतोय या पोलिंग स्टेशनवरती एवढं फेस्टिवलसारखं माहोल केलेला आहे आणि भरपूर म्हणजे तुम्ही बघताल बलून्स आहेत किंवा फ्लॅग्सवर ठेवलेले आहेत, सेल्फी कॉर्नर आहे आणि भरपूर सिनियर सिटीजन्सला खूप चांगल्या प्रकारे फॅसिलिटेट करण्यात येत आहे. सो खूप चांगलं एक फेस्टिवल टाईप माहोल केलेला आहे आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं सुद्धा एक स्लोगन आहे, चुनाव का पर्व देश का गर्व. सो इलेक्शन्स हे नुसतेच फेस्टिवल नाही, तर ते एक प्राईडसुद्धा आहे. देशासाठीच नव्हे तर इंडिव्हिज्युअलसाठी सुद्धा तो एक मोठा प्राईड आहे.
नमस्कार, मी नवेली देशमुख, Ambassador for the Election Commission of India आणि आपल्या शहराची संभाजीनगरची पण मी यूथ आयकॉन राहिली आहे आणि आज मतदान करून, माझा राईट यूज करून मला खूप एम्पावर्ड फील होतं आहे, खूप चांगलं वाटतं आहे. माझं हेच उद्देश होता की जास्तीत जास्त यंगस्टर्स यावे, कारण युवा ही देशाची शान आहे, शक्ती आहे आणि त्यांनी येऊन त्यांचा हक्क जर पूर्णपणे यूज केला तर नक्कीच देश प्रोग्रेस होईल, देशामध्ये भरपूर चांगल्या गोष्टी होतील आणि आपण सशक्त भारत बनू. मतदान करून मला खूपच चांगलं वाटतंय. सो I hope की एक चांगला लीडर इलेक्ट होऊन येईल, जे आपल्या शहराला चांगलं प्रोग्रेसकडे नेईल and at the same time देशाला पण प्रोग्रेसकडे नेईल. So thank you so much आणि I hope की एक प्रोग्रेस नेशनकडे आपण वळत आहोत आणि जात आहोत.